नहीं भाई, वो बड़ा नहीं है। ये भैया, जाओ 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 जाओ। अरे वो मारेगा वो।
आलेला होता.
हो.
किती भीषण आग होती, किती लोकांना बाहेर काढण्यात आलेला आहे, कशा प्रकारे बाहेर काढण्यात आलं?
जवळजवळ 200 ते 300 माणसं खाली रेस्क्यू केलेली आहे, त्यांना खाली पाठवलेलं आहे आणि भरपूर धूर जमा झाला होता तिसऱ्या माळ्यापर्यंत. नंतर फायर इंजिनला कॉल केला, हेडक्वार्टरला कॉल करून गाडी मागवली. मग इकडे विक्रोळीहून. मी इंडियन नेव्हीमध्ये फायर ब्रिगेडला स्टेशन ऑफिसर म्हणून काम करतो ट्रॉम्बेला. आणि बरेच
आणि ज्यावेळेस आग लागली त्यावेळेस किती लोक आतमध्ये होते?
आगले बरेच कर्मचारी आज वरती अडकलेले होते. धुरामुळे त्यांना लवकर येता येत नव्हतं, परंतु त्यांना मी कशाही पद्धतीने त्यांना घेऊन खाली घेऊन आलो. मी त्या लोकांना सगळ्यांना पूर्ण फ्लोअर रिकामा केला सर.
आता कोणी आतमध्ये अडकलेलं वगैरे?
आता कोणी नाही आहे सर, कोणी नाही आहे तिथे.